मुंबईत पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचं अर्थात वेव्हज परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. चार दिवसांच्या या परिषदेत जगभरातील नव्वद पेक्षा जास्त देश सहभागी झाले आहेत. या परिषदेच्या निमित्ताने लेट्सअपने अमृता फडणवीस यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली.
समिट चालू आहे चार दिवसाचा, ही एक खूप मोठी एक फिनोमेना चालू झाली आहे, ज्याच्यात आपण फक्त आपल्या देशाच्या लोकांना एकत्रित नाही आणलेलं आहे, पूर्ण अ, पृथ्वीच्या वेगवेगळ्या स्टेट्सना एकत्र आणलंय, वेगवेगळ्या कंट्रीजना एकत्र आणलंय. आणि त्यात एक डिप्लोमॅसी तर त्याच्यात आपण स्थापित करतोच, पण एक कल्चरल बॉन्डिंग चालू होतं त्यांनी वेगवेगळ्या अ, देशांच्या मध्ये. तर मला आनंद आहे की वेव्सच्या द्वारे, म्युझिकच्या द्वारे, संगीताच्या द्वारे, नृत्याच्या द्वारे यांनी पूर्ण अ, पूर्ण आपल्या पृथ्वीला एकत्र केलेलं आहे, लोकांना एकत्र केलेलं आहे आणि हे खूप एक चांगलं message world across peace, resilience याचा पाठवेल.
काल एक मोठे सामान्य शिखरात देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झालेला आहे. उद्योगधंद्यांना देखील यामुळे चालना मिळणार आहे.
मला वाटतं असे जे हे कार्यक्रम असतात यांनी पूर्ण स्टेटची इकॉनॉमी बदलते. आपण आपण वेगवेगळ्या प्रोग्राम्सच्या द्वारे पण हे पाहिलेलं आहे. कोरियन, साऊथ कोरियन इकॉनॉमी पाहिली आहे, जॅपनीज इकॉनॉमी पण त्यांच्या आर्ट्सच्या द्वारे किती वाढते ते आपण पाहिलंय, जमायकन इकॉनॉमी पाहिली आहे. तर भारताचं तर इतकं सुंदर फोक म्युझिक आहे, ट्रेडिशनल म्युझिक आहे, क्लासिकल म्युझिक आहे. आपण हे चांगल्या प्रकारे प्रेझेंट केलं तर मला वाटतं आपल्याला काही गरज नाही पडणार दुसऱ्या देशांकडून काही पैसाही मागायची. आपणच टुरिझमनी एकदम पूर्ण स्वतंत्रपणे आपली इकॉनॉमी हँडल करू शकतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.